नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याभोवती निर्माण झालेल्या एक मोठ्या राजकीय गदारोळावर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. गिरीश महाजन यांनी नुकताच एक मोठा दावा केलाय की नाशिकचे पालकमंत्री कोणीही झाले तरी सिंहस्थ कुंभमेळ्याची जबाबदारी ही माझ्यावरच राहणार आहे. पण प्रश्न असा की मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मंत्री काय करणार, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. सर्वप्रथम आपण या कुंभमेळ्याची थोडक्यात पार्श्वभूमी पाहूयात. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे दर 12 वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो. 2027मध्ये हा कुंभमेळा पुन्हा नाशिकमध्ये आयोजित होणार आहे. लाखो भाविक, साधू संत आणि पर्यटक या पर्वात एकत्र येतात. यामुळे कुंभमेळाव्याला केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय दृष्ट्याही खूप महत्त्व आहे. या कुंभमेळाव्याच्या तयारीसाठी सुमारे 24,000 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. या निधीतून रस्ते, पाणीपुरवठा, वाहतूक, स्वच्छता, सुरक्षा आणि इतर सोयीसुविधा उभारल्या जाणार आहेत. नाशिक महापालिका आणि राज्य शासन या दोघांनी मिळून याचं नियोजन सुरू केलं. यावेळी सिंहस्थ कुंभमेळाव्याचं आयोजन सुयोजित व्हावं म्हणून राज्य सरकारनं कुंभमेळा प्राधिकरण स्थापन केलं. या प्राधिकरणाला विशेष अधिकारी देण्यात आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार हे प्राधिकरण कामाला पण लागले. आता इथं नेमकी खरी गंमत काय सुरू होते, तर भाजपचे नेते गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे सांगितलंय की नाशिकचे पालकमंत्री कोणीही असतील हे महत्त्वाचं नाही आहे, कारण कुंभमेळ्याची जी काही खरी जबाबदारी राहणार आहे ती माझ्यावर राहणार आहे. 2015मध्ये मीच कुंभमेळा हाताळला होता आणि म्हणून यावेळी ही सर्व जबाबदारी माझीच असेल असं त्यांनी ठामपणे सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे असलेल्या शिंदे गटातील मंत्री दादा भुसे यांनीही पालकमंत्रीपदावर आपला हक्क असल्याचं सांगितले. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदे स्वतः नाशिकमध्ये आले आणि कुंभमेळ्याच्या तयारीसंदर्भात बैठक घेतली आणि विशेष म्हणजे या बैठकीला गिरीश महाजनच गैरहजर होते. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात कुंभमेळ्याच्या राजकीय किल्ल्याला कोण हाताळणार यावरून कोल्डवॉर सुरू असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. मुळात नाशिक हे भाजपसाठी आणि शिंदे गटासाठी दोघांसाठी महत्त्वाचं आहे. पालकमंत्रीपद ही मोठी सत्ता मानली जाते, कारण कुंभमेळाव्यासाठी येणारा निधी हा आणि योजनांचं व्यवस्थापन हे पालकमंत्र्यांच्या हातात असतं. त्यामुळे गिरीश महाजन आणि शिंदे गट दोघंही हे पद सोडायला तयार नाही आहेत. या स्थानिक आमदार, खासदार आणि महापालिकेचे नेते यांचीही मतं वेगळी आहेत. काही लोक शिंदे गटाच्या बाजूने आहेत तर काही भाजपसोबत आहेत. त्यामुळे पुढील काही महिने नाशिकमधील राजकारण कुंभमेळ्याच्या नावाखाली अजून तापणार आहे हे निश्चित आहे. साधारणपणे लोकांना एकच अपेक्षा आहे की कोण पालकमंत्री होणार किंवा कोणाचं वर्चस्व राहणार यापेक्षा कुंभमेळा हा शिस्तबद्ध आणि सुरक्षित व्हावा. कोट्यावधी भाविकांसाठी स्वच्छता, वाहतूक, पाणी आणि सुरक्षेची योग्य सोय व्हावी हीच सध्या गरज आहे. आता गिरीश महाजन यांच्या दाव्यामुळे नाशिकच्या राजकारणात नवीन रंग भरले गेलेत. शिंदे गट यावर काय उत्तर देतो, महायुतीत या वादावर काय तोडगा काढला जातो आणि कुंभमेळ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं पार पडेल हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. नाशिकच्या कुंभमेळाव्याच्या भोवती देखील संपूर्ण राजकीय खेळ आणि गिरीश महाजन यांचा ठाम दावा या सगळ्या विषयावर तुम्हाला काय वाटतं? नाशिकच्या कुंभमेळाव्याची जबाबदारी कोण घेईल आणि ती घेणं म्हणजे कोण घेणं योग्य ठरेल, याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. येणाऱ्या कुंभमेळाव्याबद्दल तुमचं मत काय? तुम्ही नाशिकमधले असाल, नाशिक शहरातून किंवा नाशिक जिल्ह्यातून असाल तर या मेळाव्याबद्दल, नाशिक शहरामध्ये होणाऱ्या या कुंभमेळाव्याबद्दल तुमचं मत देखील कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.